विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. राज्यातील शाळांमध्ये आता विद्यार्थ्यांना सुरक्षितता वाटावी यासाठी शिक्षकांसाठी राज्य सरकारने काही कठोर निर्देश जारी केले आहेत. शिक्षण हक्क कायद्यानुसार शारीरिक शिक्षा, मानसिक छळ आणि कोणत्याही प्रकारचा भेदभाव करण्यास पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी आणि शिक्षण संस्थांमध्ये सुरक्षित वातावरण सुनिश्चित करण्यासाठी सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता शाळेतील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांसाठी कठोर नियम लागू करण्यात आलेत. या निर्णयामुळे आता राज्यातील सर्व शाळांना विद्यार्थ्यांशी सन्मानपूर्वक आणि संवेदनशीलपणे वागणं बंधनकारक असेल. सरकारने या नवीन सरकारी आदेशामध्ये जुन्या शिक्षण हक्क कायद्यातील नियमांवर देखील भर दिलाय. त्यामुळे विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची शारीरिक शिक्षा, मारहाण आणि मानसिक छळ करण्यास पूर्णपणे मनाई असेल. त्यामुळे शिक्षक, मुख्याध्यापक किंवा कंत्राटी काम कर्मचारी कोणालाही विद्यार्थ्यांना शिक्षा देण्याचा अधिकार नसेल. त्यासोबतच विद्यार्थ्यांना टोमणे मारणं, त्यांना शिवीगाळ करणं यावर देखील पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे हा नियम शिक्षक, मुख्याध्यापक तसेच कंत्राटी काम करणारे कर्मचारी यांना देखील लागू असेल.